तुम्ही जुने कपडे पोछा किंवा डस्टिंगसाठी वापरता का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी. हॅलो, नमस्कार, मी सांची. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. घर स्वच्छ करण्यासाठी जुने कपडे वापरणं सोयीचं आणि स्वस्त असतं. पण तुम्ही कधी याचा विचार केला आहे का? याचा तुमच्या जीवनावर काही परिणाम होतोय का? वास्तुशास्त्रानुसार जुन्या कपड्यांमधील नकारात्मकता घरामध्ये येऊ शकते. जुन्या कपड्यांचा उपयोग करताना ही गोष्ट कधीच कोणीच लक्षात घेत नाही, तर ही सवय आपल्या कोणत्याही कामात अडथळा निर्माण नक्कीच करू शकते. आता ते कसं आणि का जाणून घेऊया, पण त्याआधी अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. बऱ्याचदा अनेक जण घर स्वच्छ करण्यासाठी जुने कपडे वापरत असतात. जर तुम्ही ही गोष्ट करत असाल तर ही गोष्ट आश्चर्यचकित करेल. जुने कपडे स्वच्छता करण्यासाठी वापरले तरीही त्याचे अनेक परिणाम होऊ शकतात. जेव्हा आपण जुन्या कपड्याने घर स्वच्छ करतो तेव्हा कपड्यांची ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करते. पण किती खरं आणि किती खोटं? जुने कपडे हे अशुभतेचे प्रतीक मानले जातात. शिवाय पोछा मारणं हे नकारात्मक कार्य आहे, कारण त्यामुळे आपलं घर स्वच्छ होतं आणि सर्व नकारात्मकता ऊर्जा खेचली जाते. म्हणूनच यामुळे घरात दुर्दैव आणू शकते. शिवाय जुने कपडे नकारात्मकता आकर्षित करतात. जुने कपडे बऱ्यापैकी चांगले असतील तर गरजूंना नक्कीच दान करा. पण जुने कपडे जरी आपण गरजूंना दान करत असलो तरीही ते नीट स्वच्छ करून मगच दान करावे. मात्र फडकी म्हणून हे कपडे कधीही वापरू नये. आता याचा परिणाम घर मालकावर सुद्धा होऊ शकतो. जुन्या कपड्यांचा फरशी पुसण्यासाठी वापर केला तर घरामध्ये अस्वस्थता पसरते. घरामध्ये फरशी पुसण्यासाठी जुने कपडे वापरलं तर आर्थिक स्थितीवर देखील परिणाम होतो. मात्र घरातील नकारात्मकता टाळायची असेल तर जुने कपडे पोछा म्हणून वापरणं टाळा. आता यावर उपाय काय? तर मॉपिंगसाठी नेहमी नवीन कपडे वापरावे. आजकाल मार्केटमध्ये यामध्ये सुद्धा अनेक प्रकारचे कपडे अवेलेबल आहेत. ते घेऊन या आणि त्यानेच लादी पुसा आणि नियमितपणे ते स्वच्छ करा. आणि नकारात्मकता बाहेर टाळण्यासाठी ताजी हवा आत येऊ द्या. घरामध्ये धूप अगरबत्ती लावून घराला आणि स्वतःला सुद्धा शुद्ध करा. आपल्या घराला सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी वनस्पती आणि धार्मिक प्रतिमा ठेवाव्यात. यामुळे मनातील नकारात्मकता दूर होण्यास नक्कीच मदत होते.
शिवाय वास्तुशास्त्रानुसार जुने कपडे पायाखाली ठेवणे सुद्धा, पायदानासाठी सुद्धा वापरणे देखील अशुभ मानलं जातं. असं का? तर यामागे सुद्धा एक विशिष्ट कारण आहे. आधी सांगितल्याप्रमाणे जुन्या कपड्यांमध्ये नकारात्मकता असते आणि ते जर आपण पायाखाली पायपुसणी म्हणून वापरली तर संपूर्ण घरामध्ये नकारात्मकता पसरते. याचबरोबर कपडे आपल्या जीवनातील अविभाज्य भाग आहेत. अशा कपड्यांचा पायाखाली वापर केल्याने त्याचा अपमान देखील होतो. शिवाय धर्मशास्त्रानुसार जुने कपडे दान करणं कधीही शुभ असतं. आता आधी सांगितल्याप्रमाणे जुने कपडे स्वच्छ करून नीट त्याची घडी घालून मगच गरजूंना दान करावे, ज्यामुळे देण्याचं भाग्य, दान केल्याचं भाग्य आपल्याला लाभतं. यामुळे घरात नक्कीच सकारात्मकता येते आणि घरात सकारात्मकता असेल तर आर्थिक नुकसान किंवा कोणतंही आजारपण यामुळे बचाव होतो. अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या आपल्याला सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे, कारण या छोट्या गोष्टीमुळेच मोठं नुकसान होण्यापासून आपण नक्कीच थांबू शकतो. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.